आजपर्यंत आम्ही समाजाचे जातीचे पक्षाचे आणि दादाचे ताईचे साहेबाचे नानाचे काकूचे ह्यांचेच कार्यकर्ते म्हणून बोमलत फिरलो आम्हाला आमच्या भागाला मतदारसंघाला किंवा स्वतःसाठी काय मागायचं म्हणलं तर त्यांच्याकडे वेळ नाही द्यायला त्यांच्याकडे काहीच नाही मुंबईसह महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईसह कोकणातल्या लोकांना राजकीय परिवर्तन झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे असं वाटतं की नाही ज्या ज्या गद्दारांनी सुडाचं राजकारण केलं त्या मराठवाड्यामध्ये जे जुलमी अत्याचार केले ज्यांनी सामाजिक चळवळी बदनाम केल्या फोडल्या किंवा त्यांच्यावर हल्ले केले लाठीचार्ज केला त्या सगळ्या व्यवस्थेचा बदला या निवडणुकीच्या काळात घेण्याची ही योग्य वेळ आहे की नाही महाराष्ट्रापासून विदर्भ तोडण्याची भाषा करणारे आज विदर्भाचे सुद्धा लचके तोडतायत त्या विदर्भवाद्यांकडून अर्थात विदर्भातल्या मायबाप जनतेकडून या विधानसभेला झालेला छळ किंवा होणाऱ्या आत्महत्या शेतकऱ्यांची कुचेष्टा याचा सुद्धा बदला घेतला जाणार आहे की नाही याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे पश्चिम महाराष्ट्रात मोठे नेते सगळे ग्रेट आहेत परंतु पश्चिम महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची किंवा नव तरुणांची जी काही उपेक्षित अवस्था करून ठेवलेली आहे त्या पश्चिम महाराष्ट्राकडून ह्या सगळ्या सत्ताधाऱ्या आणि विरोधकांना हर्याणाऱ्यांकडून त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांना या पश्चिम महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगलं करण्याची अपेक्षा लोकांना वाटतात की नाही वा मित्रांनो विधानसभेची निवडणूक आता आहे नंतर नसेल पाच वर्ष नंतर तुम्हाला गाजरच दाखवले जातील कधी टरबुज येऊन तुम्हाला काही खैरात वाटतील किंवा गाजराची शेती केली जाईल अशा पद्धतीच्या भावना लोकांच्या मनात मग एक दोन महिन्याला चार सहा महिन्याला वर्षाला वर्षानुवर्ष हेच चालत आलेलं आहे विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मतदार म्हणून या देशाचे मालक म्हणून आज प्रत्येक माणसाने निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे जर राज्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी मतदारसंघासोबत मतदारांसोबत आणि महाराष्ट्रात आणि स्वतःच्या नेत्यांसोबत कुठल्याही थराला जाऊ शकतात तर मग ते महाराष्ट्राचे कसे काय होऊ शकतात विकासाबद्दल तर बोलायचच नाही आज मुलींना जाऊन विचारा त्यांच्या सुरक्षेचं काय आज विद्यार्थ्यांना विचारा त्यांच्या त्या डिग्रीचं काय शेतकऱ्यांना विचारा त्यांच्या हाताला आलेल्या त्या पिकाचं काय एवढ्याच काय तर सर्वसामान्य कष्टकरी कामगार शेतमजुराला विचारा तुझी अवस्था सध्या काय आणि उभ्या महाराष्ट्राला विचारा जे विकासाच्या गप्पा हल्ल्या जातात वाझोट्या त्या वाझोट्या गप्पातून महाराष्ट्राला काय मिळालं आलेश माझ्यासारखे शिंदे आणि पळवले इथले धंदे असं म्हणून तुम्ही किती दिवस हे सगळं सहन करणार याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की नाही वाटतं की नाही कारण आज आता जर आपण आपला विचार स्वतःचा विचार समाजाचा विचार आणि इथल्या रहितेचा विचार जर नाही केला तर तुम्हाला नंतर कुणीही या विचारधारेवर त्या ताकदीनं किंमत सुद्धा देणार नाही महाराष्ट्रातल्या जनतेला जोपर्यंत किंमत मिळणार नाही जोपर्यंत सन्मान मिळणार नाही महाराष्ट्रातल्या जनतेला सन्मानाची वागणूक मिळणार नाही महिला मुली किंवा सिस्टीम आज क्षेत्र ओस पड़लेले आहेत गप्पा फक्त कॉस्मेटिक मारल्या जातात प्रत्यक्षात मात्र काहीही होत नाही हे वास्तव आहे हा इतिहास आहे आम्हाला हे कळायलाच मार्ग मार्ग नाही आमच्या डोळ्यावर झापड टाकलेली आजपर्यंत आम्ही समाजाचे जातीचे पक्षाचे आणि दादाचे ताईचे साहेबाचे नानाचे काकूचे ह्यांचेच कार्यकर्ते म्हणून बोंबलत फिरलो आम्हाला आमच्या भागाला मतदारसंघाला किंवा स्वतःसाठी काय मागायचं म्हणलं तर त्यांच्याकडे वेळ नाही द्यायला त्यांच्याकडे काहीच नाही ना त्यांना सगळ्याने त्यांना स्वतःच्याच बायकोला स्वतःच्याच बहिणीला स्वतःच्याच मुलाला किंवा स्वतःच्याच कुटुंबातल्या लोकांना त्यांना सेटल करायचंय से, त्यांनाच प्रमोट करायचंय कार्यकर्त्यांनी फक्त असंच उपाशी मारायचंय त्यांना काहीच मिळणार नाही ही जर अवस्था असेल आणि अशी जर व्यवस्था असेल तर जसं सडलेला मनवाद गाडलेला बरा तशी अशी सरंजामी व्यवस्था उद्ध्वस्त केली पाहिजे मतातून सामान्य लोकांना संध्या मिळाल्या पाहिजे तरच क्रांती होईल आणि लक्षात घ्या साधी गोष्ट आहे निसर्गाचा नियम आहे आजपर्यंत सामाजिक क्रांती असो राजकीय क्रांती असो वैचारिक क्रांती असो आर्थिक क्रांती असो सर्वसामान्य फाटक्या माणसांनीच केली कुठलाही शोध हा सामान्य माणसाने केलाय कुठलीही क्रांती सामान्य व्यक्तींनीच केलेली आहे आज परत एकदा ती राजकीय क्रांती करण्याची वेळ आलेली आहे अन्यथा आरक्षण मागायला जाणारे मुडदेच तिकडून जर वापस आले आत्महत्या करतायत ही तीच परिस्थिती आहे ना कुठल्याही जातीची असू द्या कुठल्याही समाजाची असू द्या जर तुम्हाला तुमच्या हक्काचं मिळत नाही संविधानिक इथं भारताचं संविधान आहे आणि संविधानिक पद्धतीने जर तुम्हाला मिळत नसेल तर काय पाहायचंय आज तुमच्यातला आमच्यातला ओलावा कमी झालाय जाती जातीमध्ये विष कालवलं गेलंय धर्मात रोज विष कालवलं जात आहे पण तुमच्या माझ्यासारखे जिवंत विचारांची माणसं भेटलं तरी जय जिजाऊ जय शिवराय म्हणतात का एक तर स्त्रियांचा आदर करा आणि करायला शिका आणि सगळ्यात महत्वाचं जी आदर्श माता आहे जो आदर्श पुत्र आहे राजा आहे त्यांच्या विचाराने घडायला सुरुवात करा किंवा त्या विचाराने काम करा तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवरा यासाठीच की ही व्यवस्था आपल्याला बदलायची आणि जर नाही बदलली तर ही लोक म्हणजे तोच आमदार तोच खासदार तोच मालक तोच सगळं तुम्ही मात्र बिनकामाचे कारभारी म्हणून राहाल तुमचा फक्त वापर होत राहील राजकारणामध्ये ज्याचा वापर होतो तो काहीच कामाचा नसतो तो चोता होतो आणि चोता करणारी व्यवस्था आज जन्मला आली ती उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला चांगल्या लोकांची साथ द्यायची सोबत राहायचंय चांगल्या महाराष्ट्रासाठी समृद्ध वैचारिक महाराष्ट्रासाठी मतदान सुद्धा करायचंय ना की गद्दारी करायची आणि गदारांपासून भावांनो बहिणींनो सावध राहा एवढीच अपेक्षा आहे बाकी तुम्ही सुज्ञ आहात धन्यवाद खरंय ना मी बोलतोय ते खरं असेल तर मला खाली सांगा कमेंटमध्ये त्याचं कारण सुद्धा